नमस्कार मित्रांनो, आज शिक्षण सप्ताहाचा चौथा दिवस आहे. आज शिक्षण सप्ताहाचा चौथा दिवस <clears throat> सर्वत्र सांस्कृतिक दिन म्हणून साजरा केला जात आहे. भारत हा विविधतेने नटलेला देश आहे आणि या सांस्कृतिक दिनाच्या निमित्तानं विविधतेतून एकता साधण्यासाठी आपणाला सर्वांना प्रयत्न करायचे आहेत. तर प्रत्येक व्यक्तीच्या अंगी एखादी कला असते. मी सर्व पालकांना या ठिकाणी सांगू इच्छितो की आपल्या लेकरांच्या अंगी कोणते कलागुण आहेत याचा आपणाला शोध घ्यायचा आहे आणि <clears throat> आपल्या लेकरांच्या अंगी दडलेल्या सुप्त कलागुणांचा शोध घेऊन त्या कलागुणांना वाव देण्याचा प्रयत्न करायचा आहे, त्या कलागुणांना व्यासपीठ मिळवून द्यायचा प्रयत्न करायचा आहे. असं म्हटलं जातं, कलाकार कभी मरता नहीं, कलाकार कभी मरता नहीं, उसे जिंदा दफनाया जाता है. कबर खोद के देख लो, वो तालियों के इंतजार में रहता है, तालियों के इंतजार में रहता है. मित्रांनो, आपल्या प्रत्येक व्यक्तीच्या अंगी एक ना एक अशी कोणती तरी कला दडलेली असते. त्या कलेचा या सांस्कृतिक दिनाच्या निमित्तानं आपणाला शोध घ्यायचा आहे. बघा, जी कला जमत नाही ती कला विकसित करण्यासाठी आम्ही त्याचा पाठपुरावा करतो, आम्ही आमच्या जीवाचं रान करतो. परंतु मी या ठिकाणी आपणाला सांगेन की प्रत्येक व्यक्तीच्या अंगी जी बलस्थानं आहेत त्या बलस्थानांचा आपण शोध घेऊया. आपल्या अंगी ज्या सुप्त कला दडलेल्या आहेत त्या कलागुणांचा आपण शोध घेऊया आणि ती कला चांगल्या पद्धतीनं विकसित करण्याचा प्रयत्न करूया. जर तुमच्या अंगी रांगोळी काढण्याची कला असेल, तुमच्या अंगी चित्र काढण्याची कला असेल, तुमच्या अंगी लिखाणाची कला असेल, तुमच्या अंगी भाषण करण्याची कला असेल, तुमच्या अंगी क्रीडा कौशल्याची कला असेल, अशी कोणतीही एक कला तुम्ही चांगल्या पद्धतीनं विकसित करा आणि त्याचं सर्वोच्च पातळी गाठण्याचा प्रयत्न करा. मित्र हो, आपल्या अंगी असलेली ती एक कला आपणाला भविष्यामध्ये जीवन जगत असताना ती अतिशय उपयुक्त ठरू शकते. जर आमच्याकडे चित्र काढण्याची कला असेल तर त्या चित्रकलेमध्ये आम्ही चांगल्या पद्धतीनं पारंगत बनण्याचा प्रयत्न केला तर भविष्यामध्ये ती एक चित्रकला आमच्यासाठी जीवन जगण्याची कला बनू शकते. आपण सचिन तेंडुलकरचं उदाहरण पाहूया. क्रीडा कौशल्यामध्ये त्यांनी म्हणजे क्रिकेटच्या माध्यमातून ते जगामधले एक सर्वोत्कृष्ट क्रिकेटपटू म्हणून उदयाला आले आणि त्यांची क्रिकेट खेळण्याची एक कला त्यांची जीवन जगण्याची कला बनली. आपण लता मंगेशकरचं उदाहरण घेऊया. लता मंगेशकर ह्या आपल्या गायन कलेच्या जोरावरती जगविख्यात गायिका बनल्या. त्याच पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो, आपण सुद्धा.
आपल्या अंगी असलेली जी काही कला आहे ती कला चांगल्या पद्धतीने विकसित करूया आणि आपल्या जीवन घडविण्याचा प्रयत्न करूया. जर आपल्या अंगी भाषण कला असेल तर भाषण कलेच्या जोरावर आपण भविष्यामध्ये आपण चांगल्या पद्धतीने जीवन जगू शकतो. आम्ही आमची भाषण कला इतक्या चांगल्या पद्धतीने विकसित केली पाहिजे की ती एक भाषण कला आमची जीवन जगण्याची कला बनली पाहिजे. असा एक सर्व विद्यार्थ्यांनी आम्ही एक निश्चय केला पाहिजे. या सांस्कृतिक दिनाच्या निमित्तानं आम्ही आमच्यातली एक कला शोधण्याचा प्रयत्न करूया आणि त्या कलेला आम्ही सर्वोच्च पातळीवरती नेण्याचा प्रयत्न करूया. एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो. सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.